छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या अंबादास दानवे यांनी त्यांना पिटाळून लावले. शिवसैनिक दादागिरी कधीही खपवून घेणार नाही, असे गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील एका मंगल कार्यालयामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या महाराष्ट्र स्वाभिमान सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आदित्य ठाकरे हे बोलत होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. पैशांची खैरात देण्यापेक्षा बहिणींच्या रक्षणाची जबाबदारी घ्यावी. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपा सरकार केंद्रामध्ये संविधान बदलणार होते, परंतु तुम्ही वेळेवर जागे होऊन त्यांना त्यांची जागा दाखवून दिली, म्हणून त्यांना हालचाल करता आली नाही आणि केवळ तुमच्या तत्परतेने संविधान वाचले, असे देखील आदित्य ठाकरे म्हणाले. या प्रसंगी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते तथा आमदार अंबादास दानवे, शिवसेना नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार उदयसिंग राजपूत, विधानसभा समन्वयक प्रदीप पटवर्धन, राजेंद्र राठोड, उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर, लक्ष्मण सांगळे, अविनाश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आदित्य ठाकरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
शेतकरी आंदोलन जेव्हा दिल्ली दरवाजे चाललं होतं, दिल्लीच्या तिथे मोर्चा निघाला होता, ते सगळे शेतकरी देशाला अस्थिर करायला निघालेले आहेत. हे माझे वाक्य नाही, कंगना रनौत ज्या ऍक्टर आहेत आणि आता खासदार आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. त्या ह्या पण बोलल्या की त्या शेतकऱ्यांमध्ये अनेक अशी लोक आहेत जिथे त्या शेतकरी आंदोलनामध्ये रेप झालेले आहेत आणि मर्डर झालेले आहेत. हे तुम्हाला मान्य आहे? मान्य आहे? आपल्या शेतकरी बांधवांमध्ये अशा काही घटना घडू शकतात? घडू शकतात? मान्य नसेल तर तसं सांगा आणि मान्य असेल तर मला सांगा. पण आज परिस्थिती ही झालेली आहे की भाजपा हा अख्खाच्या अख्खा पक्ष वरपासून खालपर्यंत, खालपासून वरपर्यंत शेतकऱ्याला गुन्हेगार ठरवायला निघालेला आहे. त्यांना बहुमत मिळालं नाही म्हणून असं समजू नका की चला लढाई संपली, आता काय आपण सगळं जिंकलेलं, जग जिंकलं नाही. आता त्याहून महत्वाची लढाई ही आपल्या राज्यात सुरू होणार आहे, त्याहून महत्वाची निवडणूक आपल्या राज्यात येणार आहे. जर मला तुम्ही विचारलं की आता तुम्ही संविधानाबद्दल बोलताय, स्वाभिमानाबद्दल बोलताय, त्याच्यात महाराष्ट्र कुठे येतो? मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली जी लढाई संविधान रक्षणाची होती ती ज्या मिनिटाला आपलं सरकार पाडलं गेलं, या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं, तेव्हापासून ती लढाई सुरू झाली होती. कारण हे सरकार जे आहे, जी राजवट आपल्या डोक्यात बसलेली आहे, भाजप प्रणित खोके सरकार, भाजप प्रणित मिंदे सरकार, ही राजवट अशी पाहायला गेलं तर सगळं काही असं पाहायला गेलं तर ही घटना बाह्य आहे, इलिगल सरकार आहे, कायद्याच्या बाहेरचं सरकार आहे, संविधानाला बाजूला ठेवून केलेलं संविधानाचा अपमान करून हे सरकार बनवलेलं आहे. कारण खरी परिस्थिती अशी असते की जर तुम्हाला पक्ष बदलायचा असेल तर तुम्हाला आमदारकीचा किंवा खासदारकीचा राजीनामा द्यायला लागतो, निवडणुकीला सामोरे जायला लागतं आणि मग जर तुम्ही जिंकला तर तुम्ही सत्तेत किंवा ज्या पक्षात तुम्ही जिंकून येता त्या पक्षात तुम्ही बसून आनंदात राहू शकता.
पण आपल्याला आठवत असेल, आपलं 2 वर्षापूर्वी
आयोजित कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा देवयानी डोणगावकर, लता पगारे, राजेंद्र दानवे, तालुका प्रमुख दिनेश मुथा, राजू वरकड, उपतालुका प्रमुख रवींद्र पोळ, पोपटराव गाडेकर, भागेश गंगवाल, आबासाहेब शिरसाट, भाऊसाहेब गाडेकर, संपत छाजेड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. मेळाव्यासाठी शिलेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चाऊस यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.